या आंदोलनामध्ये काश्मीर ते कन्याकुमारी मधील जनसागर उसळला होता आंदोलनाचे विशेष आकर्षण म्हणजे प्रत्येक राज्याचे विभागातील कर्मचारी या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते दिल्ली येथे दोन ऑक्टोंबर गांधी जयंतीच्या पूर्वी अखंड भारत देशातील कर्मचाऱ्यांनी एका क्रांतिकारी आंदोलन घडवले क्रांतिकारी नारा म्हणजे नो पेन्शन नो वोट जो पेन्शन की बात करेगा वही देश पे राज करेगा या घोषणांनी रामलीला मैदानात नाही तर दिल्ली दणदून सोडली जे सरकार आम्हाला पेन्शन देईल त्यांना बांधली आहे या आंदोलनामुळे केंद्र सरकार हादरले आहे या ऐतिहासिक आंदोलनासाठी आटपाडी तालुक्यातील तालुक्यामधील पेन्शन शिलेदारांनी सुद्धा सहभाग नोंदवला यामध्ये तालुकाध्यक्ष श्री नितीन गळवे सरचिटणीस श्री दीपक कबीर पेन्शन फायटर श्री जनार्दन मोठे कोशाध्यक्ष श्री तालुसा तालुका संघटक श्री विजय चव्हाण श्री विशाल कवडे श्री योगेश पुजारी उपस्थित होते हॉटेल चहा कॉफी बूस्ट लेमन टी ग्रीन टी दूध उपवासासाठी दही खिचडी शांबू वडा डिंक लाडू चिवडा बटाटा चिवडा केळी चिप्स बटाटा चिप्स पेडा नाश्त्यासाठी शिरा उपीट पोहे समोसा कचोरी समोसा भाजी पत्ता हॉटेल कैलास भवन समोर आठपाडी पाडी उत्कृष्ट नाश्त्याचे हॉटेल म्हणजे कैलास भवन आठ पाडी आपल्या सुंदर घराचं स्वप्न तुमच्या बजेट मध्ये वास्तू उभारताना असते एक विश्वासू मदतीची गरज सह्याद्री कन्स्ट्रक्शन आपणासाठी घेऊन येत आहे आपल्या मनातील घराबद्दल पूर्ण करण्यासाठी उत्खंठा आणि साकार कोरिया आपल्या सर्व अपेक्षा सह्याद्री कन्स्ट्रक्शन वास्तुशास्त्रानुसार आरसीसी घराची रचना आकर्षक देखील व इंटिरियर डिझाईन गृहकर्जासाठी कर्जासाठी आवश्यक प्लॅन कॉन्ट्रॅक्ट आणि कन्सल्टिंग पद्धतीने अध्यावत बांधकाम शंभर टक्के विश्वसनीय सेवे देणारी कंपनी सह्याद्री कन्स्ट्रक्शन इंजिनियर मानुदास पोपट पाटील मोबाईल नंबर त्र्याऐंशी शून्य आठ चौऱ्याऐंशी तेरा बारा पोस्ट आठपाडी आट तालुका आटपाडी जिल्हा सांगे बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवक केंद्र सर्व सुविधा विनाशुल्क उपलब्ध सुविधा बचत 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 खाते खाते खात्यात पैसे जमा करणे व काढणे बँक ऑफ इंडिया यांच्या इतर शाखेमध्ये पैसे ट्रान्सफर करणे होम लोन गोल्ड लोन व इतर कर्जाची सुविधा उपलब्ध करणे सर्व नॅशनल बँकेतील पैसे काढून मिळतील प्रोपरायटर संदीप बाबा फुले मोबाईल नंबर सत्याहत्तर चौऱ्याहत्तर एक्क्याण्णव अठ्ठेचाळीस वीस बहात्तर नव्याण्णव सहासष्ट तेवीस तेवीस पत्ता महात्मा फुले चौक पंढरी प्रसाद कॉम्प्लेक्स आठपाडी जिल्हा सांगली सर्व सुविधा विनाशुल्क बँक ऑफ इंडिया ग्राहक सेवा केंद्र आठपाडी जिल्हा सांगली हॉटेल साम्राज्य फॅमिली रेस्टॉरंट एसी नॉन एसी लॉजिंग पंजाबी डिशेस फिश अँड चायनीज शुद्ध शाकाहारी मस्त मांसाहारी गावरान चिकन अनलिमिटेड थाळी जत्रा मटन थाळी भारतीय बैठक व्यवस्था गेट टुगेदर कार्यक्रमासाठी खास सोय फॅमिलीसाठी स्वतंत्र बैठक व्यवस्था बर्थडे पार्टीसाठी खास सोय पार्टी ऑर्डर स्वीकारल्या जातील परमिट रूम व हेअर बार ची स्वतंत्र व्यवस्था रुपये एक हजारच्या बिलावर दहा टक्के डिस्काउंट पत्ता पेट्रोल पंपापासून दोनशे मीटर अंतरावर घेऊ गा खासगाव रोड घेऊ गा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव अठ्ठ्याऐंशी पस्तीस सत्तावीस अठ्याण्णव पंच्याण्णव अठ्ठ्याऐंशी अडोतीस अठरा त्रेपन्न सत्याण्णव तीस तेहतीस अठ्ठेचाळीस त्रेचाळीस भारतीय जीवन बीमा निगम लाइफ इंश्योरेंस कॉरपोरेशन ऑफ इंडिया बीमा सेवा केंद्र एलआईसी सर्विस सेंटर एलआईसी चा सर्व पॉलिसी बजरंग मायती सर्दी संपर्क करा श्री आनंदा नामदेव लोखंडे बीमा सलगर मरडी मरडी की यूएसए चिरंजीव दंडराज आनंदा लोखंडे बीमा सलगर मोबाइल नंबर एकोनेंशी 77 77 वीमा सेवा केंद्र बोरिया स्टील एंड फर्नीचर मोरिया स्टील एंड फर्नीचर लग्ना ड्रेसिंग टेबल डिजाइनर बेड शोकेस सोफा व घरगुती उपयुक्त फर्निचर भांडी तसे गिफ्ट आर्टिकल सर्व का ही मोरिया स्टील एंड फर्नीचर प्रोपराइटर अमोल मिसा मोबाइल नंबर शहशी डबल शून्य त्रेपन साठ सत्तावन ऐसी ऐसी सत्यात्तर पंच मोरिया स्टील एंड फर्निचर मोर्या स्टील अँड फर्निचर मिरज पंढरपूर रोड सांगोला